नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाच कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंतसह मनमाड, कळवण, चांदवड, लासलगाव, विंचूर, येवला येथील आजचे नाशिक जिल्ह्यातील चौदा जून दोन हजार चोवीस रोजचे कांदा बाजार भाव. तर पाहूयात आज नाशिक जिल्ह्यात कांदा बाजार भाव काय निघाला, संपूर्ण माहिती पाहूया. सुरुवात करूया मनमाड येथून. उन्हाळ्यासाठी बाराशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार एकशे बावीसपासून दोन हजार पाचशे पन्नास तर सरासरी दोन हजार दोनशे पन्नासपर्यंत येथे कांदा विकला गेला. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथे उन्हाळ्यासाठी सात हजार दोनशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजार त्रेपन्नपासून दोन हजार सहाशे शहात्तर सरासरी दोन हजार तीनशेपर्यंत उन्हाळा कांदा चांदवड बाजार समितीमध्ये विकला गेला. त्यानंतर पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथे उन्हाळ्यासाठी सात हजार शंभर क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून तीन हजार रुपयेपर्यंत उन्हाळा कांदा विकला. सरासरी दोन हजार पाचशे पन्नासपर्यंत उन्हाळा कांदा कळवण बाजार समितीमध्ये विकला गेला आहे. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळ्यासाठी आठ हजार पाचशे क्विंटल आवक दाखल झाली. एक हजारपासून दोन हजार सातशे एकवीसपर्यंत, त्याचबरोबर सरासरी दोन हजार पाचशेपर्यंत उन्हाळा कांदा लासलगाव विंचूर बाजार समितीमध्ये आज विकला गेला. त्यानंतर येवला आंदोलन येथे उन्हाळ्यासाठी दोन हजार क्विंटल आवक दाखल झाली. सहा आठशे पन्नासपासून दोन हजार चारशे सत्त्याऐंशी तर सरासरी दोन हजार तीनशे पंच्याहत्तरपर्यंत येथे प्रति क्विंटलला आज कांदा उन्हाळा कांदा येवला आंदोलन येथे विकला गेला आहे. तर मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.